नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण मराठी भाषा दिनानिमित्त मराठी कविता पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. माझ्या मराठीचा छंद मना नित्य मोहवीत, ज्ञानोबांची, तुकयांची, मुक्तेशाची, जनाईची, माझी मराठी गोडी रामदास शिवाजांची. या रे या, या रे या अवघे जण हाक माय मराठीची. कोवळीक विसावली पहाटेच्या जात्यावर, हिचे स्वरूप देखणे हिची चाल तडफेची, हिच्या नेत्री प्रभा दाटे सात्विकाची कांचनांची. कृष्णा गोदा सिंधू जळ हिची वाढती कांती, कृष्णा गोदा सिंधू जळ हिची वाढती कांती. बंद खळाळा गळाले साक्ष भीमेच्या पाण्याची, डफ तुणतुणे घेऊन उभी शाहीर मंडळी, मुजऱ्यांची मान करी वीरांची ही माय बोली. नांगराचा चाले फाळ अभंगाच्या तालावर, नांगराचा चाले फाळ अभंगाच्या तालावर. तुझियासाठी गुंफीत बसते मोहमाला शब्दांची, तुझियासाठी गुंफीत बसते मोहनमाळा शब्दांची. अर्थ साजरा गंध लाजरा नवल परी पण रंगाची, माय मराठी तुझ्यासाठी वात होऊनी जळते मी, क्षणाक्षणाने कणाकणाने तुझ्या स्वरूपा मिळते मी. आज आपण मराठी भाषा दिनानिमित्त छोटीशी कविता पाहिलेली आहे. तर ही कविता तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.